पप्पा मी काय म्हणते आता माझं वय किती झालं हा?
हम्म. बोल आता जन्मतारीख ध्यानात नाही पण मग तू अं, वीस बावीस वर्षाची असेल भाऊ
मा माझं आता बावीस संपल तेवीस लागल पप्पा
अरे पण तू असं अचानक का बरं विचारू राहिली
मला माहिती नाही मला ना लग्न करायचंय
अरे
हा मग आता तुम्ही त्या बीपीच्या गोळ्या घेऊन राहिले कधी तुम्हाला काय झालं तर मग माझं काय पुढचं आयुष्य कसं जगणार आहे मी
हम्म, हम्म, हम्म. अरे बेटा तू अशी निगेटिव्ह नको बोलू ना मी वरबाप होऊनच मरल फार तर दुसऱ्या दिवशी मरल पण मी आहे ना माझी मुलगी वाटे लावून मारणार आहे हा.
अहो मग लग्नाचे काय तुम्हाला पाहिजे का मला पाहिजे का आपली पोरगी जान जेवण कधी हिचं लग्न लावून द्यायची काय तुम्हाला पाहिजे ना मग तुम्ही नवरदेव धुंडायला म्हणजे शोधायचे तर प्रयत्न करा पहिले
अगं हे बघ तुला विचारून दोंडी लिहिल का मी लय प्रयत्न करू राहिलो काजल मी पण आहे ना हे बाय तुझं कल्याण व्हावा तुला चांगला नवरा भेटावा हं.
हे काम करा बरं ते तुमच्या ओळखीचे ते तुमचे मित्र नाही का त्यांना फोन करून विचारा बरं त्यांच्या गावाकडे चांगला नवरदेव आहे म्हणे
अगं तुम्हाला शहाणपण शिकू नको ना बेटा हे.
हे आई तू पप्पाला सांग नाही का ना नवरदेव शोधायला आता किती दिवस मी अशी राहू ग
हं. काय हो अगं मी सांगू सांगू कटाळा येऊन गेलाय पण ते काच डोक्यातच नाही घेते काय करू तरी मी.
अगं या बाय तुझं म्हणणं मला पटत अगं अगं ह्या गोष्टी काय बापाला सांगणे
हे बघा जर कधी तुम्ही जर लवकर लावून देणार नसाल तर मी जो चॉईस केला आणि मी जो आणला आणि लव्ह मॅरेज केला तर मग बोलायचं नाही
हे
पाहिलं ना आता
मी एकदम इज्जती सांगते मला लग्न करायचे मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की मी माझ्या पप्पा मम्मीच्या इच्छेनुसार लग्न करणार आहे ना तेवढ्या दिवसात पोरगा पण पळून आणला असता
बस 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 ए ए लाखात एक बोलली मग अशा धमक्या का म्हणून देते बेटा धमक्या नको देऊ ना अगं बाप आहे मी तुझा
धमकी नाही देते मी खरंच आणा ना एखादा पोरगा पळून मग
अरे ए अगं काय लाज वाटते का तुला त्यांना असं बोलायला?
पाय पाय तूच पाय
मग अगं मम्मी मला लग्न करायचंय बाकीच्या माझ्या मैत्रिणींचे लग्न झालंय त्यांना एक एक लेकर आहे मग कमी करते
मग अगं मग करायचंय काय चांगलं पाहून बिवून करायचं का कोणचं आणून देते तो गळ्यात घालून वाटोळं करीते अगं, या बाबा संग मी लग्न करून मा वाटोळ झालं तो काल वाटोळ करते या बाई आयुष्यभर गोळ्या खातोय तू
झालं ना माझं शिक्षण पण पूर्ण झालं नोकरीला लागले अजून काय पाहिजे? पण आता मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी आहे नोकरीला आहे मी हा
हम्म.
काजल तू समजदार आहे आता गोळ्या खाणं म्हणजे माझा काही दोष आहे का तुम्हाला दुगीला वाटत ना मी जगावा म्हणून
जगाव म्हणजे का आमच्या पार जीव चालला ना
मला फक्त एवढंच वाटतं पप्पा की नाही का अरे अजून काय पाहिजे
हम्म.
आता तुला काय इड काय घर जावाई करून आणते काय त्याला
मग मी नोकरीला आहे मी घर जावईच करणार आहे.
नाही ग बाई इड नाही त्याचा लाड कोण बसल त्याच्या पुढं पुढं करीत त्याच्या घरी दारी चांगलं पाहिजे म्हणजे तू तिकडं राहशील डोक्याला ताण
काजल ऐक ऐक मला सांग ना तुझी समस्या अगं घर जावईबद्दल मी दहा लोकांना विचारलं ते ताईट झाले माझ्यावर माहिती आहे का
हम्म.
राम राम
या हो. या या या
मी काय म्हणतो काय विषय चालू आहे
अहो त्या बाय मी खरा बोलणार माणूस आहे.
हम्म.
अहो मी आतापर्यंत कधी अपेक्षा व्यक्त केली नव्हती या पूर्वी कोण मला काय बोलली माहिती का ती डायरेक्ट म्हणून राहिली माझं लग्न करते का नाही अरे मला तो शॉकच बसला आणि लवकर लग्न करा म्हणती माझं.
हा. फक्त फक्त एवढाच विषय आहे. अहो तो मा मित्र नाही का बाबूराव त्याचा भाचा आहे ना लग्नाला
हा हा. यो अरे या बा लगेच फोन करा त्याला आणि बोलून घ्या
तेच सांगा आलो मी हा. नाही तुम्हीच करा ना फोन तुमचा काय नंबर बाबरावचा हा मग करा फोन.
हा बाबराचा भाचा आहे का
हा भाचा आहे सक्का
अहो काका
चालेल ए ए गप्प बैस तू आता.
मी थोडं बाहेर गा अरे तू नको बोल माझ्याशी मी थोडं बाहेर गावी चाललो ते काही वाढवा होण्यापेक्षा तुम्ही लगेच बोलून घ्या चांगला पोरगा चांगला मोठ्या नोकरीला आहे मी जाऊ का मग
तू बोलूच नाही हा. बरं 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 या ज्या दिवशी ते पाहिले तिला त्या दिवशी वेळ काढा थोडासा मी फोन करील तुम्हाला
चालेल चालेल. चालेल चालेल मी आता गावात हम्म, सरपंच मिटिंगला चाललो मी हा?
कारण पहिला कार्यक्रम आहे ना पाहण्याचा ठेवतो बरोबर आहे ना नवरदेव पसंत झाला तर करायचं ना
चालेल चालेल. पण आजच्या आज करून घ्या नाही तर पूर्वी पळून जाऊ शकते
ठीक आहे ठीक आहे ओके ओके तेच ना
बाई किती भारी झालं हो किती मस्त सांग मग किती चांगलं सांगितलं ते
तर बा असे मित्र पाहिले लय भारी सल्ला दिला आता तो काय सल्ला दिला कानात काय बोलले ना ते मी तुम्हाला स्माइली केलं सांगत नाही फोन करतो बाबूरावला बाबूरावचा भाचा आहे आणि बाबूराव माझा जिगरी फ्रेंड आहे
बाबूरावचा भासा म्हणजे तेच का?
ऐक ऐक हा बाबूराव
हा बोला
अहो तुमचा भाचा आहे म्हणे नवरदेव
हा आहे ना
अरे काय राव अरे माझी पोरगी आहे ना बावीस तेवीस वर्षाची पोरगी आहे ग्रॅज्युएशन झालं तिचं वाला कम्प्लेट आणि मला पण तिचं आता दोनाचे चार करून द्यायचे आहे ना म्हणजे लग्न करायचं आहे ना
हा हा का
नोकरी लागली ते पण सांगा ना
बर बर
चुप अरे हा आणि नोकरी पण लागली तिला हो
हो का अरे वा
नको ना बोलू
हे बघ आता मग एक तारीख ठरवा बरं का या त्या उद्या लगेच
नाही नाही, उद्या काय लगेच आज येतो मी
आधी पोराला तर बोलून घ्या पसंत झालं तर करू ना मग
अगं हा ना बावळट मी मी हा बरं या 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 लगेच आज या बरं
पोराला घेऊन येतो ना आज चालेल चालेल
फोन बंद होऊ दे ना
ठीक आहे या आणि नवरदेवाला घेऊन या
राहायला कुठे आहे तुम्ही
आ- गुंजाळ माळ्यात हा या.
हा का बर बर
या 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 ठीक आहे ठेवतो फोन ओके या या आजच या हा हा
अगं मम्मी तुला माहितीये का तो बाबूराव आहे ना तो आ- अडाणी माणूस त्याचं भाषा आहे सारखंच अडाणी असेल नाही तर
हा. नाही ग चांगला माणूस.
आईला तू आईला ना माझं हेच वाईट गेलं तुला अरे अरे बापावर भरोसा आहे ना तुझा मला
अगं ते
तुमच्यावर भरोसा म्हणजे बाब्यावर भरोसा नाही ना त्याच्याच पाच बायका व्हायले
बस अरे त्याचा भाचा आहे तुला त्याच्याशी काय ते नाही
तुझ्या बापावर भरोसा ठेवू नका आम्ही का तो वाटोळं करणार आहे का जरा काय माहिती
तुला माहितीये का पप्पाचं किती
राम राम या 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 बाबूराव अरे काय इतक्या दिवस तू हे लपून ठेवलं राव का माझा
हा
बया
भाचा नवर देवे म्हणून
कुठं बसायचं
बाबूराव तर लगेच अं, नवरदेव घेऊन आला
अगं गप ना
या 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 नवर राम.
राम राम
या या बसू मध्ये हा अं, काय तुम्ही लय अचानक आले त्या तिकडे बसू चला बरं आता बस आता
कुठं
या ना या ना.
तुम्हाला बसायला टाकायला सुद्धा आहे ना वेळ नाहीये माझ्याकडे चला
या
हा का?
हा म्हणजे या त्या तिकडे बसू चला या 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 कुत्राला नका घाबरू हं. कुत्रं काय करीत नाही.
हा ये बाबू हा
घाबरू नका घाबरू नका घाबरू नका काही करीत नाही या बाई आमचं लहान पोर सुद्धा घाबरत नाही तर नातू आहे बरं का माझा नातू आहे म्हणलो तो घाबरत नाही पुरीचा बस गोल बस
हा हा पोराचा आहे का पुरीचा
पाणी वगैरे दिलं असं आता
जाय घरात जा मेकअप बेकअप कर होय.
तू जाय बाई तू जाय बाई
आणि आवाज दिला होय जाय घरात बसा
बस बाशा
मामा कुठं बसाय?
बसा इथं बसा बसा
बस तिकडे बस बस I I I I देवा.
इकडे तोड करून बसा.
बसा ये बा काय म्हणते मग?
काय आहे, झाले हो येई बाबा ना आता जे दोस्तीचं नाते ना पन्नास वर्षापासून.
नाही आता काय बा आता दारापर्यंत आलं म्हणजे हे घरात घुसलं जातं असं मारायचं.
आणि चांगली गोष्ट आहे तुम्हाला वाटत असेल येई बाबा ना आजपासून तर माझी बी इच्छा आहे का मग मी अहो
हा, हा. तुम्ही जरा तुम्ही जर आम्हाला पदरात घेतलं तर ये व्हायला काय टाइम लागत आहे मग?
चालेल ना माझ्या मनातलं बोललं बरं माझ्या मुलगीला इतकी घाई झाली तुम्हाला खरं सांगायचं आहे ना माझ्या पोटात काही राहत नाही अहो ती सकाळी काय बोलली माहिती आहे का या बाय कोण आहे नवरदेव या बाय भाचा आहे ना अं, खरं बोलतो हा कदाचित सासरा होतो का नाही पण मी तुमचा सासरा झालो असे गृहीत धरा माझी पोरगी काय बोलली सकाळी माहिती आहे का मला
हा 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 हा. अच्छा. हा हा ए बा हा बाच आहे माझा हो. हम्म. तुला सांगू का बासक्या पटकन बोलव बा.
म्हणजे आहे त्या ड्रेसवर बोलू का काजल
या बा वाटलं मोकळे बोलव भाऊ आता काय सांगू
मोकळी म्हणजे काय
अहो पाणी बिणी काही आण नको बॉस
हम्म.
अच्छा मग नाही पाण्याची बाटली आहे अहो काय आता
तांब्या घेऊन नाही काय ते असं बोलू
काय तो काय झालं पप्पा
काजल काय नाही काय नाही अं, बस तिकडेच बस बस
मामा
हम्म.
बस तू पण बस अ, तू इकडे बस अशी.
हे कोण आवत दुसरे
बस ना खाली खाली बस
काय म्हटलं
हे कोण आवत असं
म्हणते तुला
मध्ये गाडी द्या पण कसं
हा कॅमेरा घेऊन फोटो काढते हा, लय मोठा
हा का
फोटोग्राफर आहे
फोटोग्राफर आहे जसं म्हटलं तसे काढून देतो
हा ना
आ- आता त्यांना दोघांना बोलू दे
चांगले चांगले स्टाईल मध्ये गाडी द्या ना
तुम्हाला पाहिजे तसे काढतो मी.
ना
हा?
तुम्हाला पाहिजे तसे काढतो.
हा का माझे
हो.
काय काढते हो
पण काढायचे
फोटो.
फोटो मग फोटो सांगा ना आम्ही फोटो काढतो म्हणून असं काय?
हो. हा मग तेच सांगितलं ना मी पाहिजे तसे
तुमचे नाही काढणार
अहो
फोटो काढतो.
तो
आम्ही एकदम भारी भारी एक फोटो काढतो तो हा.
हा का
हो.
वरून काढतो खालून काढतो
मम्मीचे काढशाल ना
नाही मी फक्त पोरींचे काढतो.
काय?
फोटो हा
हा का
आता पोरीचेच काढते का तुम्ही
हो.
आडवे उभे सर्व काढतो तो फोटो
हा का
हा जसे लागेल तसे काढून देतो
तसे उभे आडवे सर्व काढतो.
आणि मम्मीचे का म्हणे काढणार
नाही मी पोरींचे काढतो फक्त मॉडेल पोरींचे.
हा का
का बरं आणि बायांचे काय होते
हो.
रूम छोटा आहे तिथे ऑफिस त्याचा ते ठे-
रूम छोटा आहे ना.
जागा नसेल पुरत आहे ना
ठेवायला जागा नाही ना
हा
हे असे असे
हा हा हा
हा तुम्ही म्हणशाल तसे.
है ना
तू गपची बस ना
अगं मम्मी आता होणार नवराचे ना
असं नाही बोलायचं जरास
अगं नवरा आहे ना होणारा
बरं
मग होणार आहे अजून काय राहिला
बरं चला ऐका
या बाई तुला काय बोललो होतं तुझं लग्न झाले मला दुसऱ्या दिवशी मरण आलं
पटकन वेळ होईल जरा तुम्ही आम्हाला पण पुढे जायला
मा बापाने सांगेल मला डायरेक्ट गेले की लगेच करून
हा
चल ना मग पटकन
टाकायचं.
चला
करून घेऊ
या मग
आम्हाला पण पुढे वेळ वेळ जायला पावसाचं वातावरण झालं पण तुम्ही पटकन
चल चल
जा जा जा
करून या पटकन
चल चल
या बरं तुमची पसंत
चालला
या बाय
आहे
पटकन जा हा
ए, पाच मिनिटात ये.
मम्मी तू मागे यायचं नाही बरं का
पाहुणे
हो
नाही नाही मी
पाच मिनिटात
हो पाचच मिनिटात करून
नाही येत माग
हा
घेऊ.
पाच येणार बेल बेल लाव.
लवकर ये
पाच मिनिटात मध्ये हा या
हा आम्ही आम्ही ना लवकर जातो आणि लवकर करतो तुम्ही
अरे दोन मिनिटात झालं तर लवकर बाहेर
अरे विचारूच आहे बाबा.
ऐकायचं बी नाही बरं का आमचं चल
बरं का सर? दोन मिनिटं नाही झालं तर बाहेर येतील ना
जा पटकन लवकर या. वेळ होईल पावसाचा
इकडून
एवढे पाच मिनिटं वेळ देत असताय काय नवीन पोरं सोरं आहे जरा हं?
अहो.
मला तर लय भ्या वाटत भाऊ या गोष्टीचं
अरे भीती मनातून काढून टाक मित्रा तू माझी तू काय अरे त्यांना आयुष्यभर संसार काढायचा आणि
हं.
या आमच्या बाबाला काही कळत नाही हा?
हा सांगा हो तुम्ही ये रे नाही
आपल्या आपण विषय नाही.
ऐक ना
ये रे नाही याच्या दोन चार झाले बायका.
बोल ना.
कॅमेरा कोणीकडे चालू याचं भान ठेवा ना.
मी काय म्हणते नाही का हे बघ मम्मी पप्पा ते ना ते गावाकडचे त्यांचं म्हणजे एकदम गावासारखं राहणे पण तू आले आल्या मला सांगत पहिले प्रश्न विचारला का तू साडी का नाही घातली ॲक्च्युली मी साडी वगैरे नाही घालू शकत कारण की मी कंपनीमध्ये जॉब करते आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींचं लग्न झालेलं आहे आता माझ्या बरोबरचे त्यांना एक एक मुलं पण आहे.
बोल ना. हा. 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 हा.
मग मी स्वतःहून विषय काढला आणि ऍक्च्युली विषय असा आहे की मला एक जण आवडतो मेन पॉईंट हा एक तो आवडतो.
हा कोण? कुठला?
हाय तो येत मी सांगू नाही शकत.
हा, मग आधी सांगायचं ना आम्हाला.
आणि मला ते संग करायचं आहे माझ्या पप्पांना ते करून देत नाही म्हणून मी पप्पाला आणि त्यांना असं म्हटले
मग मम्मी पप्पांना सांगायचं ना तुझ्या.
सांगितलं पप्पा हाणतील ना मला.
मग आम्हाला बोलवलं. आता मामा मला विचारते ना काय बोलणं झालं, मी मामांना काय सांगू?
तुम्हाला बोला सांगून दे मला पोरगी पसंत नाही असं सांग.
मामा मला बोलतील ना.
पोरगी पसंत नाही म्हणा मला, जीनची पॅन्ट घालू ती मला.
बरं.
अरे थांब ना. हाय मी तुला जे काही बोलले ते कोणाला सांगू नको बरं का.
बोल ना मग. हा. मग काय बोलू मी तिथं
तिथं फक्त एवढं सांग की ते मला पोरगी पसंत नाही म्हणा, त्या अगोदर आहे म्हणा, बस एवढं सांग. मग तिला माझ्या पप्पाला असं पण सांग लागलं असतं का तिला जो पोरगा पसंत असेल त्या संग लावून द्या लग्न.
हा
हं?
आणि मामाने मला आणखी विचारलं मग काय काय बोलणं झालं तुमचं?
सांगायचं मला नाही आवडलं म्हणा ती पोरगी लई अशी अशी चिटकत होती. आता काय चिटकून दाखवू का तुला?
अशी काय करते बाई तू?
अशी काय करते? अरे मग आता तुला प्रेमात सांगते, तू ते पण ऐकत नाही. खरंच रे मी खूप प्रेम करते रे त्याच्यावर, प्लीज ऐक ना, सांगशील ना?
मला मामांना सांगायला लागल.
काय ए आमचं रप लपड आहे ते सांगू नको बरं का.
मग काय सांगू मी मामांना?
अरे फक्त सांग मला पोरगी पसंत नाही एवढंच सांग ना.
मग मामा मला बोलतील ना, विचारतील ना तुला काय बरं पसंत नाही, मग मी काय सांगू?
हम्म, मग सांग ती पोरगी ना मला लई अंगावर चढती मला ते सांगू.
असं कसं सांगू बरं मी?
काही बी सांगा आता. फक्त मला नाव सांगायचं नाही आणि नाही म्हणून सांग. जर तू माझ्या संग लग्न केलं ना तुला बुक्कीतच आउट करेन मी, हा.
ए बाई अशी काय बोलते तू?
हा काय मग आता चल आता पटकन.
बरं.
ये काजल लय टाइम लावला ग.
नाही ना पप्पा मेन बोलत होते मी जरा.
लय वेळ घेतला.
बादशाह झालं व्यवस्थित झालं व्यवस्थित
मामा
लय वेळ घेतला.
बरं काय झालं सांग
हम्म, काय झालं?
पोरगी पोरगी पसंत नाही मामा मग तिले उड्या हाणती
पटलं तुला पोर का बर का हो? काय बर
तिले उड्या हाणती
काय हो?
ते पलंगावर.
म्हणजे तुम्ही आता घेता उड्या मारून राहिले का
अहो काका विषय असा कमी त्यांना म्हणलं मला लग्नामध्ये चांगलं चांगलं जेवण करायचं म्हटलं आणि तो खर्च तुम्ही करायचं म्हणे. ते म्हणे तू नोकरी लागेल म्हणे, मग खर्च तुम्ही करायचा म्हणे. मी नोकरीला जर लागले मला काय एवढे पैसे आता का मी माझे पैसे का बरं देऊ? त्यांनी करून घ्यायला पाहिजे ना सगळं.
ती मला म्हणते तुम्हाला सगळं तुम्हालाच करावं लागल.
ए बावळट, तुला हे बोलायला पाठवलं होतं का?
यायला काय
अरे तो खर्च, लग्नात काय जेवण करायचं हे बापाच्या हातात येणार.
तुम्हाला अटॅक येईल ना जाशाल ना तुम्ही पुचकून.
तुला कोणी वाढवा बोलायला लावलं होतं? एकमेकाला प पटत का नाही ते बोलायला लावलं.
हा
ह्याची पोरगी वाढवाय का तिचं लग्न होतंय?
का हो पाहुणे ते लग्नात जेवायचं खावायचं ते आमच्या हातात येणार तुम्ही.
हा?
मग जाऊ दे ना तुम्ही काय टेन्शन घेता?
त्या मी आणीन चांगलं कोण
काय रे
अहो मला सवय आहे मामा मला सवय आहे
काय रे असे चिमटे घेतो काय
त्यांनी इथं दोनदा घेतले
अरे गोड बोलून घ्यायची काय चिमटे घ्यायचे मागून
हा मुलगी बघायला गेलता का चिमटे घ्यायला गेलता तिथं
मामा ते पुढं चा ते पुढं चालले होते मी घेतला
बरं जाऊ दे, आता नाही घ्या चिमटे बरं काय पटलं नाही कुणाला तुमच्या
बरं एकमेकांना तुम्हाला पसंत आहे का
मामा ते नाही म्हणते
काय
मी कधी नाही म्हणले मी तर हा म्हणले
तू घाबरला काय तिला
ते अशी करते अशी.
नाही नाही माझी केस आहे अशी पुढे येते म्हणून मी अशी करते
झटका आहे तिला जाऊ केसा नको जाऊ तिच्या आणि तू त्याच्या केसावर जाऊ नको
हा.
आपे ती मगाशी काय बोलली माझ्या माझ्या हाताने मी सगळं काही करीन तुझ्या हाताने आहे ना हा नवर देव आणि तू मी च्या दिंडीत जायचंय उद्या
काय?
बरं बाबा असं काय कमी आहे
हा
पण मला नाही करायचं त्याच्यासोबत
एवढा डावळा चौक चपका एवढा हात लांब गोरे हा
तो चिमटे घेतो सांगितलं ना मी तुम्हाला एकदा
मामा मला सवय आहे
अगं एकदाच घेतले सर नाही एकदाच घेतले अहो
त्याला सवय आहे म्हणजे तो रोज घेईन
हे काय डोक्याला ताण आहे बरं
काजल मला अटॅक यायची शक्यता आहे जाऊ का मी
एकदा तुम्हाला सवय झाली ना
हो मामा तुमच्या मुलीला नवरदेव पसंत आहे का नाही तुम्ही विचारून घ्या एकदा हा
हा विचारून घ्या भाऊ.
अहो ती मगाशी ती मगाशी काय बोलली माझ्या माझ्या हाताने शोधील मग शोध पाय ठरव आणि मला लग्नाची तारीख कळव
आम्हाला वेळवरती पावसाचं वा- वातावरण झाले.
हा.
आणि मी लग्नाला हजर होईल कसा शोध कवरा बांडा येडा वाकडा बुर्रा बसा कसा बी शोध तुला बापाचं जर खरं प्रेम असेल ना मला फक्त तारीख कळव तू मी तुझ्या लग्नाला येईल आणि तुला बी सांगतो
अहो प्रश्न तो नाही हिला कशाला पाठवता आपण घरामध्ये मला हे उत्तर द्या तुमचा हा लाड आहे तुम्ही डोक्यावर बसवेले तिला दुसरं काहीच नाही कारण
अगं तशी पद्धत आहे आता मला काय वाटलं यांना आयुष्य एकत्र काढायचंय म्हणून काही ते महत्वाचे मुद्दे असेल ते विचारतील आणि हे कुशल म्हणतं पलंगावर उड्या हाणून राहिली ती काय म्हणते चिमटे घेते मला काय माहिती अशी चाळे करडी पोरगी बाजूवाली
हम्म. हा. हा? तिला जर नवरदेव पटेल ना मग तुम्हाला विचारायचं काम नाही का तुला हा नवरा पटत नाही मग दुसरा नवरदेव आहे का हे बोलायचं दिला सोडून काल हा खर्च पाणी गेला असता काल इज्जत गेली असती
दुसरा नाही दुसरा नवर दिवस नाही आता
अहो बाई अ बाई अहो आता या माणसाचं वय म्हातार झाले आता हा का तुमच्या पूर्वी सतरा कोण नवर देऊ दाखवत बसेल का हा?
तिच्या असं नाही एखादा मनात हा. मग आता तिला कळत नाही का?
दाखवता दाखवता हा मरून जाईल
आता आता नाही
मग
आता दाखवणार नाही काजल तुला याच्या बरोबरच काय करायचं ते फायनल कर येतो मी हा.
आज मा बा सगळ्यात कमी नका समजू
मी आई घातली तुला जन्म दिला असा हा?
तुम्ही खाली बसा या असं उठून पळू नका
नाही. अजिबात नाही पाहुणे काय करायचं ह्या मायली की फायनल करतील
कस काय फायनल
मम्मी
हा.
करतील
मला तो पसंत आहे
येऊ
कोणचं पसंत
मी तुला माग सांगितलं होतं तो.
का मग मी
य बाई कसं तोंड जोडून घ्यावं आता आपलं आपलं पाहिलं का ती काय म्हणती
मी येतो झक मारा फक्त मला फोन करा लग्न जमलं
आई नको बोलताय मला नको बोलू
आणि खर्च पाणी कोण देईल तो बाप देईल का
आईला बावळट अगं ए.
म्हणजे तुम्ही सगळं मायावरच चिडत या
अगं तुझ्या लय जीव आहे तुझ्यासाठी मी आज बी पाच लाख रुपये बिघडवायला तयार आहे पाच लाख मला फोन कर फक्त आता त्या एकदा फायनल तर करणार येतो मी हा
द्या
हा काय माणूस आहे बाई काय डोक्याला ताण झाला बाई आता.
ठीक आहे मला फोन करा.
हो काका जाते मी तुमचं पोरगं घेऊन.
सांगा
मामा
हा
नाही तर घे ठेवून इकडं
काय बा उरावर बसेल ठेवी का इकडं जा ना घेऊन आता गेला ना बाबा
मग तुला नाही करायचं का
मी तुला करू लागतो ना
कशाला
कामधंदा
काम धंदा
इथंच थांबून
मी तुला सांगितलं ध्यानात नाही का
ते आता चिमटे नाही घेणार तू इथं थांबल्यानंतर
ओ पाहुणे काय सांगितलं हिने? सांगा तुम्ही मोकळं मोकळं.
अगं काय नाही म्हणलं द्यायला ते ना म्हणलं मला नाही करायचं म्हणलं
काय म्हणली मला सांगा तुम्ही.
तिला दुसरा आवडतो
मुस्काट फोडू का तुझ्यावाला चांगलं ताडा ताडा का काय कुत्रे?
नाही तुला दम दिला का मध्ये नेऊ
हा
हा? नाही तुला लाज वाटते का?
नाही करायचं म्हणते ती
अगं तर चिमटे घेत होता म्हणून मी सांगितलं तसं
काय? तुझं नुसतं मुस्काडच फोडाव दुसरं काहीच नाही करू.
अ जा ना काका घेऊन अजून कशाला बोलणे चालू राहिले आता
नाही आम्ही आम्ही जाणारच नाही
ये बा
आई
मा बा मा बाच्याला
तुम्ही टेन्शन घेऊ नका. हिच्या हिच्या हिचं लग्न त्यांच्या संगच करून देऊ आपण.
मी काय म्हणते हा चालेल
हो ये बाई ये बाई
हा.
मग मी काय म्हणते
मा बाच्याचं झाल्याशिवाय मी जाणार नाही आता इकडून.
काय?
लग्न
हे काम कर मग मला लग्न यांच्याशी लावते तू घे ते सांग करून मा बाप गेला तिकडे निघून.
हा. मुस्काड तोंड लाज वाटते का तुला?
मग
कुत्रे? त्याची बायको काय कुठं गेली काय भरतीला? मला त्याच्या संग लग्न करायला ते तुझ्या लग्नाला माणसं आले मला नवरदेव पाहती काय? का काय कुत्रे?
अगं मम्मी अगं मग तो गेला ना
जाऊ दे तो गेला तर येईल तो कुठं
ए तुमच्या काही येण्याचं
बरं मी
जाऊ काय
येण्याचं थांब रे का
काय म्हणतो आता तुम्ही ना आता असं ना बोलून घ्या लग्नाची तारीख धरून घ्या हा
हम्म. हा.
ए पवार थांब दोन ए तुमच्या घरात सगळं येण्याचाच बाजार आहे का रे
यांनीच येडा केलंय मला दुसरं काहीच नाही.
बाप एक पट बाप आई आवदासा पोरब्या
ए बाबा!
अहो तसं नाही म्हणायचं मागे यायला.
मग
मी का नाही तू इडून निघ.
हा?
आई नाही बोल मला नाही बोलायचं अहो जात निघा तुम्ही तुमच्या तुमच्या घरी माझ्या आईला अहो तसं म्हणले तुम्ही
हो मामा असं ना बोलू आपल्या समोर तुटून जाईल.
तुम्ही अजून माझ्या बाशाचं पाहिलंच नाही अजून
काय पाहत्या?
काय काय
किती मोठे आहे.
काय?
घर
येऊन पाय याल का तुम्ही दुकानात ते
पण काय मग असं सरळ बोला ना तुमच्या तोंडात किडे आहेत तुमच्या हा?
काय खेडे
मग
मामा हे तर किडे खाऊ घालू राहिले
तुम्ही एक दिवस या पाहायला बाशा आमचं पाहून जा तुम्ही एकदा
काय पाहत्या? तुम्ही डळा आता. लय लाड झालाय तुमच्या वाला बी.
नाही
का बरं तुम्ही उठा का आम्हाला पसंत नाही आम्हाला नाही करायचं
निघा तुम्ही आता. निघा तुम्ही पहिले.
चल बाशा चल
चला मामा
काय करायचं चला
आपण तोंड बारी करा.
प्रेमाने निघा नाही तर काठे काढू तुम्हाला. काला तोंड बार
निघा लवकर उठा उठा लवकर उठा उठा तिकडे
ओ थांबा चला मामा चला
हो थांबा थांबा थांबा
येणार नाही
आम्हाला आम्हाला घालू द्या का तरी आम्हाला तर घालू द्या
थांबा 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 नाही जातो आम्ही जातो जातो
काय
काय झाले त्या?
चपला पाय
मग आलं ना तुम्हाला काय दिसत
आम्ही
आणि मग
नाही का उठवत नाही?
काय तुमच्या चपला ठेवून घेणार आहे का आम्ही काय भिकारी आहे का
तुम्ही तर डायरेक्ट ओढून काढून राहिले आम्हाला बाहेर.
मग वरूनच काढ नशीब चांगलं वडून काढते लाकडं नाही आणून काढते तुम्ही.
अरे वा
मामा
हा.
हा
यांनी तर आपल्याला दिलं पण नाही
काय देणार तुम्हाला?
जा जा चल.
जेवण
का आलं तुम्ही कामाला पोते घेऊन येते का दाण्याचे? तुमच्या जेवण आणि खावण आणि एवढा पुढं पुढं करायला.
काय जरा तुमचं तुमच्यात काय ते भात भात
मामा.
नाही आमच्यामध्ये भात बी नाही रीत बी नाही निघ
हे ते आहे का नाही नको नको काही जरा पाहुणा नावाची इज्जत ठेव जा
जाईल ते जा.
जाय रे बाबा जाय तू
हो हो चुकलं आलो आम्ही तुमच्याकडे आलो आता नाही येणार म्हणून.
हा नका येऊ.
हा नको येऊ नको येऊ हे मामे बरं झालं आपण ऍक्टिंग केली पप्पा समोर मला पसंत येतो करून घ्यायचं का पसंत
हा. हा. तोंड जोडी ती का काय माझ्या वाला का इज्जत घाली ती इतक्यात म्हणती मला पटत नाही ना आता म्हणती पटत.
अगं ह्यो नाही ग तो मी तुला मागे सांगितलं होता तो
मग? तुझा बाप नडीचा नग नडीला नग देईल.
मग नाही येणार तू मी जाईन निघून मग हा.
नाही देणार. जाय गेली तर तुला मी घरात कोंडून ठेवील कुलपाच्या आत.
परत मी घरातच येणार नाही पण मी चालले
बाई थांब ग, हिच्याकडे पाहू दे ग वानानी.
काय?